श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभाचा जन्मदिवस आहे, आज गणेश चतुर्थी पण आहे, हे तुमच्या सर्वांना माहिती आहे. श्री गणेशाचे आगमन प्रत्येकाच्या घरोघरी झालेलं आहे. याच दिवशी आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती 100 पटीने फलदायी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ऐका. आज श्री गुरु दत्तात्रयाचे कलियुगातील प्रथम अवतार श्री श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्मदिवस आहे. यानिमित्त श्रीपादांचा प्रिय असा सिद्धमंगल स्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. या स्तोत्रामुळे आपले रखडलेले अडकलेले सर्व कामे मार्गी लागण्यास मदत होते. हे मंत्र लहान मुलापासून ते पार मोठ्यांपर्यंत तुम्ही म्हणू शकता. हे स्तोत्र 16 वेळा, 11 वेळा, 5 वेळा, 2 वेळा, कमीत कमी एक वेळा तरी श्रवण करावे किंवा एक वेळा तरी पठण करावे. हे जर पठण आपण केलं तर आपले सर्व काही जे कामं राहिलेले आहेत ते सर्व कामं मार्गी लागतीलच. त्याचबरोबर ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ यांचा कृपा आशीर्वाद लाभणार आहे आणि आपले जीवन मंगलमय होण्यासाठी मदत होईल. श्रीपाद श्रीवल्लभ जयंतीनिमित्त दत्तधाम या ठिकाणी म्हणजेच पिठापूर आंध्र प्रदेश या ठिकाणी मोठा उत्साह असतो. त्या ठिकाणी भरपूर सामूहिक रीतीने सिद्धमंगल स्तोत्राचे पठण घेतले जाते. तर मी आज तुम्हाला सिद्धमंगल स्तोत्र कोणते आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी फोटो पोस्ट करणार आहे आणि एक वेळा म्हणून पण दाखवणार आहे. तुम्ही श्रवण केला तरी पण तुम्हाला याचं फळ भेटणारच आहे. भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता विविध अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रयाचा हा अवतार जगाचे गुरुपद घेऊन विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी घेतला. तशाच पद्धतीनं श्री गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांनी हा जन्म घेतला. त्यांची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या दिवशी सिद्धमंगल स्तोत्र वाचणे, श्रवण करणे अधिक फलदायी आणि पुण्यदायी ठरणार आहे. चला तर मग आपण सिद्धमंगल स्तोत्र एक वेळा श्रवण करूया. ज्यांना कोणाला येत नाही किंवा म्हणता येत नाही त्यांनी माझा हा व्हिडिओ ऐकला तरीसुद्धा चालू शकतं. बघा, सिद्धमंगल स्तोत्र कुठलं आहे. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव श्री विद्याधारी राधा सुरेखा श्री राखीधरा श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव माता सुमती वात्सल्यामृत परपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनचार्य नूतन श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सवित्रकाटक चयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दौचोपाती देवलक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपुंबी राजा सांभूत गर्भपुण्यफलसजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमतीनंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. अशा प्रकारे तुम्ही हे सिद्धमंगल छोटंसंच आहे, हे तुम्ही 11 वेळा, 5 वेळा, 16 वेळा जेवढं काही तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही म्हणायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.